श्री स्वामी समर्थ. तर ताई हडपसरवरून आलेले आहे स्वामींची मूर्ती घ्यायला, कुंचन सेवा घ्यायला आणि पूजा साहित्य घ्यायला. तर स्वामी ताईंकडे चाललेले आहेत. आपण स्वामींची विधिवत पूजा करून देऊया ताईंना. श्री सद्गुरू
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्कलकोट निवासी राजा आदिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक
ब्रह्मांड नायक राजा राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
योगीराज. तर ताईंनी बघा अशी ऑर्डर केलेली आहे आपल्याकडं, आल्यात घ्यायला लक्ष्मी धनाची, त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे, तिकडे ठेवून द्या. आणि कुंचन आहे हा ताईंचा.
पूजा केली ना तुम्ही?
हम्म ह्याचा ह्याची पूजा करा ना शंखचक्राची. ताईने एक छोटंसं स्वेटर, तर ताईने पोटली घेतली, शंखचक्र दिवे, छोटीशी एक त्यांच्याकडे स्वामींची मूर्ती आहे त्यासाठी वस्त्र घेतलेले आहेत ताईने आपल्याकडं. ही श्रीयंत्र डिश एक घेतलेली आहे ताईंनी आणि पॅरेट का कुठं ताईंनी पॅरेट स्टोन घेतलेला आहे.
झिरो पॉईंट काय
झिरो कॉईन.
स्वामींना?
स्वामी आजोबा चला माझ्या घरी असं म्हण ना,
हो.
स्वामी आजोबा म्हण ना.
म्हण की स्वामी आजोबा चला माझ्या घरी.
म्हण की चला माझ्या घरी.
हा, म्हण.
तर मग दे इकडं
तिथलं नाही.
हम्म.
स्वामी चला माझ्या घरी.
तुम्हीच म्हणा.
तर आता अशी पूजा झालेली आहे स्वामींची. कसं वाटलं दादा?
एकदम छान वाटलं, चांगलं वाटलं.
दादा कसं वाटलं? ए बारका दादा कसं वाटलं?
चांगले.
चांगलं. आणि ह्या ताई आहेत, तर ताई यूट्यूब चॅनल बघून आल्या ना, कसं वाटलं?
हो, मी हो, खूप छान वाटलं.
आणि सेवा
सेवा पण छान आहे, पूजा विधिवत करून दिली.
कुंचन सेवा तुम्ही बघितले,
हां, कुंचन सेवा पण पाहिली. हां, हडपसरवरून आले.
ताई हडपसरवरून आलेले आहेत.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर स्वामी चाललेले आहेत ताईंच्या घरी, तर ताईंना सुद्धा स्वामी कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी व्हावी, बरकत यावी आणि त्यांचे क्लासेस आहेत ते खूप चांगले चालावे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर ताईंनी कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे. त्याचं बघा पॅरेट पेन बऱ्याचशाच ताईंना हवे होते, तर पॅरेट पेन बघा कलरमध्ये पेन आलेले आहेत. तर भरपूर ह्याची क्वांटिटी पण आहे, कारण कोणाला गिफ्ट देण्यासाठी, भेट देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर त्याच्यामध्ये कलर बघा ग्रीन आहे, त्याचबरोबर बघा असा सुंदर असा कलर आहे, त्याच्यामध्ये ग्रे कलर आहे. सगळ्या कलरमध्ये पॅरेट प्रे पेन आलेले आहेत. ब्लॅक कलरमध्ये सुद्धा आलेला आहे. तुम्ही गिफ्ट देऊ शकता, कारण पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करण्याचा जसा दगड आहे तसंच पॅरेट पेनसुद्धा आहे ऑफिससाठी. तर कलर ऑप्शन भरपूर आलेले आहेत, कारण पाठीमागं बघा दोन हजार क्वांटिटी होती आपल्याकडे, सगळी स्टॉकआउट होती. तर असे सुंदरसे पॅरेट पेनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना हवे गिफ्ट देण्यासाठी किंवा पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड, तेव्हा स्वतःसोबत कायम ठेवा, म्हणजे लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमचीसुद्धा बरकत होईल. जॉब असेल, व्यवसाय असेल, शिक्षण असेल, त्यासाठी बघा एवढे कलर आहेत, orange colour, black colour, grey, green आणि हा सुंदर असं बघा क्रीम कलर अशामध्ये आहे. तर हे पॅरेट पेनसुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. गंध लाव.
तुमच्या घरी स्वामी आ- निघालेत.
हो.
हं, लागला. दे स्वामींना. श्री स्वामी
श्री
श्री
स्वामी
स्वामी
स्वामी समर्थ
समर्थ की
समर्थ.
महाराज की जय.
श्री स्वामी
जय.
समर्थ महाराज
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.